Kolhapur महापालिकेच्या प्रशासकीय इमारतीसाठी शेंडा पार्कात 5 एकर जागा मंजूर झाली आहे. ती जागा लवकरच महापालिका ताब्यात घेईल असं आयुक्त के. मंजुलक्ष्मी यांनी सांगितलं. दरम्यान सुरुवातीच्या टप्प्यात महापालिका डांबराचा प्रकल्प भाड्याने घेईल, त्यासाठी निविदा मागवल्या आहेत. तसंच वेळेवर नागरी सेवा पुरवल्या जाव्यात यासाठी विविध वाहनं तातडीनं घेतली जातील अशी माहिती प्रशासक के. मंजुलक्ष्मी यांनी दिली. महापालिकेची मुख्य इमारत हेरिटेज प्रकारात असल्यानं त्यात बदल करण्यात मर्यादा येत आहेत. ही इमारत अपुरी पडत असल्यामुळं निर्माण चौकात महापालिकेची नवीन इमारत बांधण्याचा आराखडा तयार करण्यात आला होता, पण त्या जागेचा वाद न्यायालयात गेल्यानं नवीन जागेचा शोध सुरू झाला होता. दरम्यान शेंडा पार्कातील 4 एकर जागा महापालिकेच्या प्रशासकीय इमारतीसाठी मिळावी अशी मागणी केली होती, पण शासनानं चक्क 5 एकर जागा महापालिकेसाठी मंजूर केली असून लवकरच ती जागा ताब्यात घेतली जाईल अशी माहिती प्रशासक के. मंजुलक्ष्मी यांनी दिली. त्या जागेत महापालिकेच्या इमारतीचा नवा आराखडा तयार करून शासनाकडे निधीची मागणी केली जाईल असंही त्यांनी सांगितलं. दुसरीकडे Kolhapur महापालिकेकडे वाहनांची संख्या अपुरी असल्यानं नागरी सेवांवर परिणाम होतोय. त्यामुळं 15 ट्रॅक्टर, 5 ट्रॉली, 8 बलेरो, 1 टँकर, 1 JCB अशी वाहनं महापालिका स्वनिधीतून घेणार असल्याचं प्रशासकांनी सांगितलं. त्याचवेळी शहरातील रस्ते पॅचवर्कच्या कामासाठी पहिल्या टप्प्यात महापालिका डांबराचा प्रकल्प भाड्यानं घेणार आहे. त्याच्या निविदा येत्या सोमवारी उघडल्या जातील. महापालिका स्वतःचा डांबरी प्लॉट <coughs> महापालिका स्वतःचा डांबरी प्लॉट उभारेपर्यंत हा भाड्याचा डांबरी प्लॉट वापरला जाईल असं प्रशासक के. मंजुलक्ष्मी यांनी स्पष्ट केलं. तसंच केशवराव भोसले नाट्यगृहाची पहिल्या टप्प्यातील कामं पूर्ण झाली असून दुसऱ्या टप्प्यातील कामं 15 डिसेंबरपर्यंत पूर्ण होतील असंही त्यांनी सांगितलं. महापालिकेच्या प्रशासक पत्रकार परिषद घेऊन अनेक घोषणा करतात, पण प्रत्यक्षात त्यातील किती घोषणा पूर्ण होतात, कामांचा दर्जा काय असतो हे तपासण्याची तसदी मात्र घेत नाहीत.